वेळ आहे, पण आत्महत्याच्या झालेल्या विचारावर किंवा त्या बातमीवर बोलायला कुणाला वेळ नाही, बघायला वेळ नाही. कृषी मंत्र्यांची किंवा बाकी शासनाच्या लोकांची एवढीच जिम्मेदारी आहे का? सगळे जिल्ह्याचे कार्यक्रम तालुक्याला घडतात. आम्हाला वाटतं न्याय मिळेल, पण तालुक्याचा कार्यक्रम होतो, करोडो रुपये खर्च होतात आणि नाचा नाचा होऊन सगळे कार्यक्रम, आपल्या गावात पाणी पडलेलं असतं, लोकांच्या घरी किराणा नसतो, पण ह्यांना मोठे कार्यक्रम करायचे असतात. आम्हाला हरकत नाही, अरे पण तुम्ही लोक त्या लोकांचं पण काहीतरी करा ना. तुमची जिम्मेदारी आहे, तुम्ही पालक आहात, पालकमंत्री आहात, तुम्हाला इथून निवडून दिलेलं आहे, तर तुम्ही लोकांनी लोकांच्या शेतकऱ्यांच्या बाजूने राहण्याची शपथ घेतलेली असते. विरोधी पक्षनेते असताना तुम्ही जेवढ्या जेवढ्या घोषणा केल्या, सरकारला मागण्या केल्या, तेवढ्या मागण्या आज तुम्ही अधिकाराने कृषी मंत्री असल्यामुळे तुम्ही त्या घडवून आणू शकता. मग तुम्हाला बोलताना विरोधी पक्षनेते असताना सगळं समजतं की हे होऊ शकतं. मग कृषी मंत्री झाल्यानंतर, तुम्ही पालकमंत्री झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एवढ्या लोकांना एकत्रित काय यावं लागतं? का तुम्ही गोरगरीब शेतकऱ्यांचं शोषण करता? त्याच्यामुळे आपण सगळे इथे आलेले आहोत, बाकी लोक पण इथे बोलणार आहेत. माझं तुम्हाला एकच आहे, शेतकरी जगला पाहिजे. आपल्या मागण्या जे कबुली झालेली, आपण नवीन मागणी करत नाही शेतकरी मित्रांनो, तेवढंच आमचं म्हणणं आहे की जे बोलतो ते पाळा. धन्यवाद.
शेतकरी संघर्ष समितीच्या नेत्यांनी प्रत्येकाने फक्त अवघे 5 मिनिटात आपले विचार मांडायचे. यानंतर 2 मिनिटात राजेश देशमुख.
या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं त्या बैलगाडी आणि ट्रॅक्टर शेतकरी हक्क मोर्चाला आपण उपस्थित झालात. या हक्क मोर्चाचं आयोजन करणारी ही कृती समिती व समोर उपस्थित असलेले माझे शेतकरी बंधू आणि भगिनी, आम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना जे सरकारने न्याय हक्काच्या गोष्टी डिक्लेअर केल्यात आणि जे अनुदान मिळणार आहेत त्या बऱ्याच गोष्टी आणखीन शेतकऱ्याला काही त्रुटीमुळे मिळाल्या नाहीत, त्या ताबडतोबीनं या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे. कारण शेतीमध्ये अतिवृष्टी झाली, बऱ्याच शेतामध्ये पाणी साचलंय, कापूस धोक्यात आहे, सोयाबीन धोक्यात आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मोबदला द्यायला शासनाला वेळ जरी लागणार असला तर या तारखेपर्यंत जे महाग डिक्लेअर केले शासनाने ते सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांना ताबडतोब द्यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. इन्शुरन्स मागचा पाठीमागं गेलाय आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना जर तो इन्शुरन्स मिळाला तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी दिलासा मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे, म्हणून ती एक मागणी आहे. तुम्हाला माहित आहे सोयाबीनच्या काठी फुटीला बॅगचे रेट 3 चे 4, 4 चे 5 हजार मजूर घेत आहेत आणि या ठिकाणी सोयाबीनला मात्र 5,000च्या आत भाव हमी भाव सरकार देत आहे. हे सुद्धा भाव आम्हाला 7,000 मिळाले पाहिजे, कापसाला 10,000 भाव मिळाला पाहिजे. आणि आज या ठिकाणी अतिवृष्टी काही ठिकाणी झाली, शेतामध्ये पाणी साचलंय, या शेताचे सुद्धा सर्वे करून आपण ताबडतोबीनं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोबदला दिला पाहिजे. आम्ही हे सगळं आमच्या मायबाप सरकारला मागतोय. आम्ही कोणाचा विरोध म्हणून करत नाही. कुठल्याही दिशाभूल करणाऱ्या गोष्टी आपण या ठिकाणी सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी करू नये. शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे की आपण शेतकऱ्याला या हक्काचं आणि त्यांच्या मदतीचं जे धोरण आहे ते ताबडतोबीनं आपण त्यांच्या पदरात पाडावं. आमच्या तालुक्यामध्ये 2 आत्महत्या झाल्या, त्या आत्महत्याच्या लोकांना सुद्धा अद्याप काही कुठली मदत मिळाली नाही. ती मदत दिली पाहिजे. ते कुटुंब कसं जगणार आहे याची सुद्धा विवेचना मायबाप सरकारने केली पाहिजे. आणि ह्या सरकारने आम्हाला शेतकरी हक्क मोर्चाच्या ज्या सर्व मागण्या आहेत त्या मागण्या आपण ताबडतोबीनं या ठिकाणी द्याव्या ही विनंती करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजयरावजी बुरांडे, ॲडव्होकेट अजयराव बुरांडे.
आजच्या या शेतकऱ्यांच्या मोर्चासाठी परळी मतदारसंघाच्या आणि तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या सर्व बहादर शेतकरी भावा आणि बहिणीनो, सर्वप्रथम शेतकरी चळवळीवर, शेतकऱ्याच्या प्रश्नावर, शेतकऱ्याच्या आंदोलनावर विश्वास ठेवून ज्या विश्वासानं आपण या आंदोलनामध्ये सहभागी झालात, विशेषतः शेतामध्ये राबणारा शेतकऱ्याचा तरुण पोरगा मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. त्या तरुण शेतकऱ्याच्या पोराला त्याच्या मायबापाच्या कष्टाचा प्रश्न सरकारच्या दरबारी मांडण्यासाठी आल्याबद्दल मी सर्वप्रथम किसान सभेच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मनात असणाऱ्या प्रश्नाची उत्तरं देणं ही माझी जबाबदारी समजतो. आम्ही जेव्हा या मोर्चाच्या तयारीसाठी गावागावामध्ये फिरत होतो त्यावेळेस काही शेतकऱ्यांना प्रश्न पडत होता, हे काय नवा प्रकार आहे, तुम्ही वेगवेगळ्या पक्षाची, वेगवेगळ्या शेतकरी संघटनांची माणसं एकत्र कशी काय आलात, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काहीतरी तुमचं चाललंय काय, अशा प्रकारची नाना तऱ्हेची प्रश्न निर्माण करण्याचा किंवा मनामध्ये येण्याचा भाग आम्हाला जाणवू लागला होता. म्हणून मग या मोर्चामध्ये ज्या विश्वासानं आपण सगळे आलेलो आहात त्या सर्वांना अत्यंत विश्वासानं एक शेतकरी चळवळीतला पाईक म्हणून जबाबदारीनं सांगू इच्छितो. मित्रांनो, हे सर्व पहिला प्रयोग नाही. जेव्हा जेव्हा या देशातला शेतकरी अडचणीत आलेला असेल त्या त्या वेळेस या देशातल्या सर्व शेतकरी संघटना एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावरती आलेला आहे. फार लांबचं उदाहरण बघायची गरज नाही. 2019-20 मध्ये आपण बघितलं, दिल्लीच्या सगळ्या सीमेवरती लाखो शेतकरी एकत्र आले. ते शेतकरी कोण्या एका पक्षाचे नव्हते, ते शेतकरी कोण्या एका संघटनेचे नव्हते, ते शेतकरी देशभरामधल्या 400 पेक्षा जास्त शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी होते. डाव्या विचाराचे होते, उजव्या विचाराचे होते, भारतीय जनता पार्टीला मानणाऱ्या सुद्धा शेतकऱ्यांच्या संघटना त्याच्यामध्ये होत्या. वेगवेगळ्या भूमिका आणि धोरणं असणाऱ्या शेतकऱ्यांच्या संघटना त्याच्यामध्ये होत्या. परंतु या देशातल्या शेतकऱ्यांना लक्षात आलं होतं की 56 इंचीवाला माणूस जो केंद्राच्या सत्तेमध्ये बसलेला आहे, जो या देशाच्या शेतकऱ्यांना कॉर्पोरेटच्या दावणीला बांधण्यासाठी चाललेला आहे आणि कायदे या देशातल्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावणार आहे, या मागण्याला घेऊन देशभरामधले लाखो शेतकरी त्या ठिकाणी बसलेले होते. आणि शेतकऱ्याच्या एकजुटीचा काय परिणाम असतो हे अख्ख्या देशानं नाही तर जगानं बघितला. अरे ज्या राज्यघटनेच्या माध्यमामधून प्रजासत्ताक राज्याकडे आपण 75 वर्षे साजरे करत असताना पुन्हा एकदा राज्य सत्तेकडे जातो की काय, अशा हुकुमशाही हिटलरी प्रवृत्तीनं चालणाऱ्या सरकारला 14 वर्ष 14 महिने या देशातल्या लाखो शेतकऱ्यांनी आंदोलन करून ते कायदे मागं घ्यायला लावले आणि माफी मागायला भाग पाडलं. ही त्या शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय आहे मित्रांनो. आणि म्हणून विजय असो,
शेतकरी एकजुटीचा.
विजय असो. आणि म्हणून हा इतिहास समोर ठेवून ज्या ज्या वेळी या महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न निर्माण होतात त्यावेळेस सुद्धा अशा शेतकरी संघटना एकत्र येऊन लढतात. आणि तो प्रयोग आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये करतोय. शेतकरी संघटनेमध्ये काम करणारे आपले असतील, शेतकऱ्यांच्यासाठी लढणारे अच्युत बापू असतील, काँग्रेसचं काम करणारे राजसाहेबजी असतील, आपले राजसाहेब देशमुख असतील, उत्तम माने असतील आणि वेगवेगळ्या प्रभाकररावजी वाघमोडे असतील, राजाभाऊ फड असतील, सुनीलभाऊ गुट्टे असतील, या सगळ्या वेगवेगळ्या समितीमध्ये जे जे सहभागी लोक आहेत वेगवेगळ्या पक्षाचे आणि संघटनेचे, हे सगळे समितीतले लोक आम्ही एकत्र आलो आणि ठरवलं की शेतकऱ्यांचा प्रश्न ज्या पद्धतीनं आज केंद्रस्थानी असणारे कृषी मंत्री माननीय चव्हाण साहेब ज्यांच्या मतदारसंघामधला शेतकरी मोठ्या संख्येने जागा झालाय आणि आव्हान करतोय की आमच्या सोयाबीनच्या भावाचं काय, आणि त्याच धर्तीवर या महाराष्ट्रामधला सदा शेतकरी आपल्या कापसाच्या प्रश्नानं, सोयाबीनच्या प्रश्नाने, कांद्याच्या आणि दुधाच्या प्रश्नाने हाहाकार मागच्या 2 वर्षापासून करतोय. परंतु या सत्तेतलं सरकार प्रश्नाचं गांभीर्य जनतेच्या मागण्यावरती ठेवत नाही, जनतेच्या मोर्चावरती प्रश्नाचं गांभीर्य ठरवत नाही. दुर्दैवानं सगळे सगळे लोक सांगतायत की जेव्हा त्यांना मताची भीती वाटते तेव्हा निवडणूक आणि मतावरती डोळा ठेवून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एका दिवसात या देशाच्या केंद्र सरकारने खटकन निर्णय घेतले की सोयाबीन केंद्र सुरू करणार, कांद्यावरती निर्यात शुल्क आम्ही कमी करणार, तेलावरचं आयात शुल्क आम्ही वाढवणार, सोयाबीनवरचं आयात शुल्क आम्ही वाढवणार. अशा प्रकारचे 4-5 निर्णय जेव्हा लक्षात आलं की उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेला समोर जायचं आहे, उद्या जम्मू काश्मीरच्या विधानसभेला समोर जायचं आहे, जेव्हा जनता आपल्या विरोधामध्ये आहे, या ठिकाणच्या पुढाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही जर हे केलं नाही तर महाराष्ट्रातली जनता मतदान सोडा, आम्हाला गावात येऊ देणार नाही, अशा प्रकारची मागणी या ठिकाणच्या पक्षाच्या सत्तेतल्या लोकांनी केली आणि त्याच्या दबावाला बळी पडून केवळ निवडणुकीपुरता हा लॉलीपॉप आहे. मित्रांनो, माझा पत्रकारांच्या माध्यमातून सवाल आहे की तुम्ही ज्या घोषणा करताय, तुम्ही जी सोयाबीन खरेदी करण्याच्या केंद्राची घोषणा करताय, याबद्दल आमचे 3 प्रश्न आहेत, ऐकून घ्या. तुम्ही खऱ्या अर्थानं संपूर्ण पिकवलेलं सोयाबीन शेतकऱ्यांचं मिळणार आहे का? पिकवलेलं सोयाबीन तुम्ही संपूर्ण खरेदी करणार आहात का? आमचा पहिला प्रश्न आहे. आणि जर दुसरा प्रश्न आमचा असा आहे की या वर्षीचं सोयाबीन हमी भावानं तुम्ही खरेदी करणार असाल, परंतु मागच्या 2 वर्षापासून जे सोयाबीन आमच्या घरामध्ये ठेवलेलं आहे, त्यापासून आमच्या घरामध्ये सोयाबीनच्या थप्प्या आहेत, त्या सोयाबीनच्या भावाचं तुम्ही काय करणार आहे, हा आमचा दुसरा प्रश्न आहे. याचबरोबर आमचा दुसरा प्रश्न आहे की या सोयाबीनच्या संदर्भामध्ये तुम्ही ज्या पद्धतीच्या घोषणा करताय, या घोषणाची उकल आम्हा शेतकऱ्यांना आणि कळू द्या की आम्ही जे नियम वाचतोय, आम्ही जे एकाधिकार खरेदीचे नियम आपण वाचतोय, त्याच्यामध्ये जी भूमिका आहे 25% पेक्षा जास्त मला वाटतं बापू उचलता येत नाही, 6 ते 9 फक्त लक्षात ठेवा.
आमच्या ज्ञानाप्रमाणे माहितीप्रमाणे 25% जास्त उचलता येत नाही आणि एवढं घेण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे आर्थिक तरतूद काय आहे ही आम्हाला कळू द्या. तुम्ही खरेदी करणाऱ्या केंद्रातला माल तुम्ही कुठं ठेवणार आहे हेही आम्हाला कळू द्या. हे प्रश्न आम्ही या मोर्चाच्या निमित्तानं देशाच्या केंद्र सरकारला, राज्याच्या सरकारला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी महोदयांना आम्ही विचारतोय.
10,000 भाव, 7,000 रुपये भाव, सोयाबीनला 7,000चा भाव, सोयाबीनला 7,000चा भाव, 2020चा विमा. यानंतर राजेश फळ आपल्याला मार्गदर्शन करतील.
जमलेल्या सर्व शेतकरी बंधू आणि सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, सर्व काँग्रेस, सर्व पक्षांचे या जमलेल्या शेतकऱ्यांना या पालकमंत्र्यांनी विमा द्यावा, अनुदान द्यावा. आमच्या रायसाहेब म्हणल्यासारखं 25% वाटप होत आहे, 75% वापस जात आहे. बजाज फायनान्स नावाची कंपनी येते, पण त्या पुढचं सांगतो, पुढचे 75% अर्धा अर्धा कुठं होत आहे याचा तपास लागला पाहिजे, याचा तपास लागला पाहिजे. सोयाबीन काढलं तर सोयाबीन टाकण्यासाठी तिथं खरेदीसाठी केंद्र नाही. ऊस लावला जगमित्र कारखाना झाला नाही आणि असं सुती कापूस लावला सुतगिरणी विकून खाल्ली. करायचं तरी शेतकऱ्यांना का हे तुम्ही सांगा. पालकमंत्री साहेब, तुम्हाला या शेतकऱ्यांना खुर्चीवर बसले, त्या खुर्चीवर खुर्ची टाकून तुम्ही दोन खुर्च्या घेऊन कृषी मंत्री झाला. ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला या खुर्चीवर बसले ते शेतकरी तुम्हाला खुर्ची उठायचे राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.
आज आपण शेतकरी हक्क संघर्ष समितीच्या वतीनं उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन.
2020चा जर विमा या जर पालकमंत्र्यांनी आणि कृषी मंत्र्यांनी दिला नाही तर त्यांना रोडवर फिरू दिलं जाणार नाही. शेतकऱ्याच्या हक्काच्या मागण्या 2023चा पीक विमा फक्त 25% घोषित केला, तो सुद्धा आम्हाला आज 100% मिळालेला नाही. 50% लोकांना पैसे मिळाले नाहीत, ते पैसे मिळाले पाहिजेत. आणि शेतकऱ्याला या ठिकाणी सगळ्यात म्हणजे देशाचं पारितोषिक घेऊन येतं आणि सगळ्यात जास्त जर आत्महत्या होत असतील तर बीड जिल्ह्यात आत्महत्या व्हायला याच्याकडे लक्ष द्या. आणि जर चांगलं काम केलं नाही तर उद्या ही सर्वसामान्य जनता, तुम्ही बघितलं, मी परवाच्यात म्हणजे सगळ्यांना आव्हान करतो, लोक किती जमतात ही सगळ्या जरा थोडा कॅमेरा बघा आणि पत्रकार परिषद बघून ठरवा. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो आणि सर्व प्रश्नाचे उत्तर द्यावे एवढं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय मोहनराव सोळंके, आभार मानतो.